के एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
पासष्ट गावांना पाण्यासाठी एक फेब्रुवारीला बालगावमध्ये आंदोलन. तुकाराम बाबांची माहिती. रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलनाची प्रमुख भूमिका. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्ग रोखणार. जत पूर्व भागातील वंचित पासष्ट गावांना म्हैसाळ योजनेतून तातडीने पाणी द्या. मायताळ कॅनलपासून गुड्डापूर, अंकलगी ताल संख तलावात सायफन पद्धतीने म्हैसाळचे पाणी येऊ शकते, पण ते देण्यास टाळाटाळ होत आहे. पाणी उशाला कोरड घशाला पडले आहे. तेव्हा या संदर्भात ठोस निर्णय घ्या. रक्त घ्या पण जत तालुक्यातील वंचित गावांना पाणी द्या. जत पूर्व भागातील ज्या तलावात पाणीसाठा कमी झाला आहे तेथील तलावाची दुरुस्ती करा आणि बंधाऱ्याची दुरुस्ती करा. संख मध्यम प्रकल्पातील कॅनलची दुरुस्ती करा. वाढीव लोकसंख्येप्रमाणे जत तालुक्यातील जनतेला टँकरने पाणीपुरवठा करावा. जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करा. दुष्काळ निवारण उपाययोजना तातडीने करा. या प्रमुख मागण्यासाठी अंकलगीनंतर बालगाव येथे येत्या एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. आंदोलनाचा एक भाग म्हणून रक्त घ्या पण पाणी द्या ही मागणी करत आंदोलनकर्ते आंदोलन गट आंदोलनस्थळी रक्तदान करणार आहेत.
बालगाव या ठिकाणी श्री संत बागडेबा पाणी संघ समिती व श्री संत बागडेबा मानवता संघटना, सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत व सर्व गावात शेतकरी वर्ग यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी विचारविनिमय बैठक झाली आणि या बैठकीमध्ये दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता रक्त घ्या पण पाणी द्या या प्रमुख मागणीसाठी म्हैसाळचं पाणी जत पूर्व भागामध्ये आलेलं आहे, ते चौसष्ट गावात सायपन पद्धतीने जाऊ शकते आणि जात असताना ते पाणी आम्हाला मिळावं, हक्काचं पाणी आम्हाला मिळावं. येणारे काळ जानेवारी संपला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत आम्ही जगणं फार कठीण परिस्थिती आहे. म्हणून एक दिवशी रास्ता रोको आणि त्याचबरोबर पाणी घ्या, रक्त घ्या पण पाणी द्या अशी परिस्थिती भूमिका आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. तरी जत तालुक्यातील चौसष्ट गावातील पाण्यापासून वंचित असलेले जत तालुक्यातील जेवढी गावं आहेत त्या गावातल्या प्रत्येकाने त्या बालगाव या ठिकाणी सकाळी ठीक दहा वाजता मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावं एवढंच मी या ठिकाणी मागणं करतो. धन्यवाद. जय बागडेबा.